नमस्कार मंडळी. मंडळी, आज ऋषीपंचमी आहे, तर आपण बघूयात बायका ऋषीपंचमी कसे करतात आणि ते कसे पूजा वगैरे करतात ते आपण सगळं बघूयात. ती बघा, तिथे रान कोंबडी आहेत, ते बघा पळत आहेत, पण मी जवळ गेली तर पळून जातील. मला झूम करून दाखवते. तीन आहेत. काटा बघा, इथे भात सगळं लावलंय, लावणी भात. बघा सगळं हिरवं हिरवं आहे, छान वाटतंय ना. हे बघा भात, नाही हे नाचणं आहे, नाचण्याचं रोप आवट. आमच्या गावाला आवट बोलतात, तुमच्या गावाला काय बोलतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. काटा बघा कसा हिरवा हिरवा झालाय. भाताची रोपं आणि नाचण्याची रोपं आलेत. व्हाळ बघा, गोठणीचा व्हाळ. पाऊस बघा कसं धरलो हा, कधी पण पडात. गणपतीचे दिवस आहेत पण पाऊस तर सारखाच आहे, थांबतच नाही. त्यामुळे काय बाहेर पडायला कंटाळा येतो पावसामध्ये, चिखलामध्ये. पाऊस तर पाहिजेच पण. तर मंडळी, इथेच ऋषीपंचमी पूजतात. तिकडून आंघोळ करून येतात, नंतर इथे ऋषीपूजे. हे बघा, हे ऋषी पूजतात, पण आता काय साफ करतात सगळं गवात.
कोणाक सांगतो गो मी हाफ पॅन्ट नाही करून होय.
हाफ पॅन्ट
नाही ही बघ ही.
होय, दगड असतात. का साफ करता, पूजा करता.
तांदूळ कशा या पाटावर
सारवता. ही बघा सगळी ऋषीवाली बायका आहेत.
कातर कोणती सरळ केला का? फरक दिसता. आरतीचं ताट आणला वा.
रांगोळी काढला नाही खया ती कोणून आणलास?
होय आणतात आरत आणलं ना.
गे.
हो, पूजा करतात. किती ही शैलूची पण आहेस असता ना?
ती बरं नाही, ताप येता.
हा.
दोष.
कसरुंडे मोहापत घे बाय. कसरुंडो काय पाय मुरडो, या पोरा.
गाणं पण म्हणा काय ते. हळू जाग.
फुलं आणलं ना?
ही काय फुलं आहात ना फुलारांची? फुलारांची पण फुलं आहात.
मी फुलं आणलं आणि होते आमच्या दाखवून.
मग येऊ का तुमच्याकडे नाही? हा.
खाली नेऊनच देतात गणपती. मी काय आणलं?
आणि काय आणू?
गेल्या वर्षी किती गेली? एक दोन.
कसा राहशील थंय?
त्यांचा वेळ होत तेव्हा ती भेटते.
वाऱ्यान काय राहणार तुमची अगरबत्ती का ती बत्ती?
थंय ठेव इथे बघ.
तोंडार मारला पाणी ना.
ठेवू एकदा लवकर.
असा म्हणू
मेलच आजो थांब.
आज काय म्हणू?
मी काय केलं?
आज काय म्हणू नाही राजा.
कोणी कोणी काय काय हाणला तर ठेवा, आपल्या मनाचा गाराणा घाला स्वतः स्वतःच्या, लवकर पूजा आणि घरात चला.
पाऊस इलो तर सगळाच होय तो.
काय गो झाला?
अगरबत्ती पेटली, दोन पेटली, केळी पडली वण्याची आपणच खाली.
इकडनं जातोय.
पेटव.
पूजा करतात सगळी. ऋषी पंचमीवाल्या बायका पूजा करतायत.
होय, बघते आता काढते.
काय? पेटली.
काय नाही गो, आपल्या मीनाक माहिती आहे ना.
मग फाटला.
ते पात्री थोडी ठेवलास तरी झाला.
तर काय आला?
हो.
सारवला ना तिना दगड?
खंय सारवला?
हा, दुसरं नाही सारवला. ते मग.
बा आधी पूजता.
पडातच खाली खरं तुकडे मांडली ना.
दर दर घे बाई, पाणी नाही आणलंय ना तांबे.
हात.
बाईच्या पण हे वर जायत आमच्या.
पाणी मार.
पाणी मार.
मी आता पुजते हा.
लावतात, हळदी कुंकू लावतात.
लावूनच काढूया झालेले.
गो नको ठेव.
हो, एका ताटात
मग तुम्ही सांगितला गो, ह्या पण ह्याच्यावर घेवा. ऐकलं दत्ता, ह्या पण दगडावर घेवा त्या, नाही तर ते खाली जाते ना.
काय रे?
आंबाट खातात काय चिंचचा?
हे
ना, चिंचेचा आंबाट किती खातात गे?
म्हणजे ह्या आता
घे.
बघ हा, कशा खातात?
अरे, आंघोळ केल्या ऋषी खातो. आंघोळ केल्या केल्या चिचेचा आंबाट खायचा, कुत्र्याचा तोंड बघायचा नाही. कुत्र्याचा तोंड बघला तर ऋषी पावन होत नाही.
असा हळदी कुंकू घेतात. अजून पूजा चालू आहे.
पाया पडा, गुलाब पाया पडता.
करा काय ते आरती.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कर तुझ गौरा तुझ गौरी पुंगा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण सुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय गाराणा म्हणता.
पूजा तुझी केलेली हा, येडी वाकडी केला नी हा, असाच वर्षान वरूस त्यांका सुखपती दे आणि आनंदाचे दिवस दाखव.
आणि आपली पूजा करून घे.
हाऊस करून घे पूजा करून.
नवस आणला.
आणि ज्यांनी नवस आणला नी हा, तर आपला मनापासून तर त्यांचं पावन करून घे.
होय महाराजा.
महाराजा लखवाजी धर.
मुंबईपासून आणि हात पाय दुखतात ते आपली गडागड आपली चलत जाऊन दे खाली.
हात पाय दुखतात. हो. हा.
धावत जाऊन दे.
धावत जाऊन दे.
बाबा ऋषी देवा, माझ्या आपल्या नातवाची घडी घडी तब्येत बरी नसतात. आपली मी बोललं होतं ती सालामात पण मानकर करून घे आणि माझ्या पोरग्याच्या जीवाक सुपती दी.
पण सांगे.
माका काय नाही घालू जमत.
असंच नाव घेऊन सांग, त्याच्याशिवाय जीवाक सुखपती दे, बाकी काय सांगूचा नाही.
बाबा देवा ऋषी देवा
तुझा मीनाक्षीचा पण.
ऋषी देवा तो अशा तुका नवस दिल्याने तो मान्य करून घे. त्याची घडी घडी तब्येत बिघाडता ती मान्य करून घे आणि सांभाळ कर.
नवस मान्य करून घे आणि सगळ्यांच्या जीवाक सुखपती दे.
होय महाराजा.
आता कोणता काय असला तर सांगा.
नवस दिवस
बोलूचे.
तर अशा प्रकारे नवस बोल झालं बोलून.
बोल आपलं तुझ्या मनात बोलूच आता बोलून.
तेव्हा तब्येत जर त्यांची सुधारली तर पुढच्या वर्षी पाव किलो पेढे आणि एक नारळ.
होय महाराजा.
महाराजा.
प्रसादाची तयारी चालू आहे. आता प्रसाद करतील या सगळ्या फळांचं.
घे आधी फळा काढतं. ताट आण, ताट.
बघा तुमका पूजा करूक ऋषी महाराजान पावसाक जरा लांब नेला ना नाही. इकडे पेढ्याची प्रसादी चालू आहे. छोटे छोटे तुकडे करणार आहेत. पोरी पण हौशीने इली आहेत सगळे आंघोळ करू.
गो पोरग्यानो.
तुकडे चालू आहेत करतात. नारळ फोडतात.
खोबरा ठेवूच खोबरा नाही, मी ठेवलं होते तर नको म्हण. साखर पण ठेवलंय.
आई जवळ राहा. आता सगळी चाललेत घरी गणपतीच्या इथे पूजा करायला. सगळे आता चाललेत घरी गणपती बाप्पांची पूजा करायला सगळ्या बायका. चला.
Bye bye. नवीन नवीन मॅक्सी हा तोडून टाकता. हो, जाऊन देऊ आता काय करणार, तिचे दिवस कसे.
हाय करत जावा. Bye bye.
Bye bye. 70 ऋषी एक ऋषी, 70 ऋषी एक ऋषी.
हा, आता काय तर म्हणत जावा, 70 ऋषी एक ऋषी.
हाय कर.
तबला लाजता. हा, सगळी चालली आहेत ऋषी आता गणपतीच्या इथे पूजा करायला. वाळ, गोठणीतलं वाळ ना, मगाशी पण दाखवलं गोठणीतलं वाळ. ह्यो आता इकडेच रोड जवळच. मुंबई गावचं फुलारो.
हे गणपतीसाठी वस्तू लागतात.
गणपती हो.
भरपूर असतात तो दाखव.
भाता पण मस्त रुजली आहेत. रेडका दाखवू नको, रेडका पण बघा. ह्या तर सेल्फीच घे देव घेता रे. हो बघ. लाल परी आली आहे बघा. लाल परी गेली. धारकरी, इथे आमचा धारकरी देव आहे. पहिले इथे आंब्याचं झाड होतं, आता रोड झालाय. सगळ्या बायका आता सगळीकडे गणपतीच्या पाया पडतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.